शिवसेना खासदार मिलींद देवरा यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलेलं आहे. मुंबईतील आंदोलनाबाबत एसओपी निश्चित करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. जरांगेंच्या आंदोलनामुळे मुंबई ठप्प झालेली होती. प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, पण काही नियम असावेत असं त्यांनी आपल्या पत्रामधून विनंती केली आहे.
हे आम्ही वारंवार सांगितलं, दक्षिण मुंबई असेल, उत्तर मुंबई असेल, ईशान्य मुंबई असेल, मुंबईचं कुठलंही टोक असेल, कोपरा असेल, जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी माणसाला आपले प्रश्न मांडण्यासाठी यायचं असेल मुंबईत, त्याला रोखण्याची हिंमत यांच्या बापात नाही, कोणात नाही. म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा दिला. ही मुंबई मराठी माणसाची आहे आणि मराठी माणसाचे प्रश्न आम्ही मांड मांडू मंत्रालयासमोर, आझाद मैदानावर, कोणत्याही मैदानावर. तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? तुम्ही मुंबईचे मालक आहात की तुम्ही धनिकांचे प्रतिनिधी आहात?
Zee चोवीस तास.